नमस्कार, Swarajya Maza न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज अकोले तालुक्यामध्ये अकोले तालुका व्यापारी असोसिएशनची एक मिटिंग झालेली आहे आणि त्या मीटिंगमध्ये निर्णय घेण्यात आला की यापुढे कधीही अकोले बंद ठेवता येणार नाही. काय झालं की मागील एक महिन्यामध्ये खूप वेळा अकोले बंद ठेवण्यात आला, त्यामुळे व्यापाऱ्यांचा कुठेतरी उद्रेक झाला आणि व्यापारी सोशल मीडियावर व्यक्त झाले की चार नेते एकत्र येतात, बसतात आणि सांगतात अचानक अकोले बंद ठेवा. त्यामुळे सर्वसाधारण व्यापाऱ्यांचे खूप हाल होतात आणि त्याच्या विरोधात आज व्यापारी एकवटले आणि त्यांची एक मिटिंग झाली. त्याच्यामध्ये असा निर्णय झाला की यापुढे अकोले फक्त सेन्सिटिव्ह कारण आणि तेही अकोल्यात असेल तरच बंद ठेवण्यात येईल. आणि त्यामुळे अकोल्यामधील व्यापाऱ्यांचं काय मत आहे हे आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे या ठिकाणी महेश माळवे यांचा हॉटेल व्यवसाय आहे. तर आज अकोल्यामध्ये असा निर्णय झाला की या काही संवेदनशील कारण असेल तरच अकोले बंद, काय वाटतं काय तुम्हाला?
अकोल्यात कुणीही उठणार, चार पुढारी उठणार आणि कुठलाही सामाजिक विषय दिसला की राज्यात घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने रात्री उठून अकराला रिक्षा पुकारणार आणि बंद पुकारणार. या गोष्टीला अकोल्यातले व्यापारी अक्षरशः कंटाळलेत. मी स्वतः हॉटेल व्यावसायिक आहे. उद्याची तयारी आदल्या दिवशी रात्री बऱ्या प्रमाणावर पंचवीस टक्के करावी लागते. अक्षरशः ते मटेरियल फेकून द्यावं लागतं. मी रात्री अकोले पोलीस स्टेशनचे नवीन पी I Borse साहेब यांच्याशी सुद्धा बोललो की अकोला बंदला परमिशन शक्यतो देऊच नका आता, आणि दिली तर अकोले व्यापारी असोसिएशनच्या लेटर पॅडची सोबत त्याला परत जोडलेली असेल तर परमिशन द्या, नाही तर अन्यथा अकोले बंदला आमचा इथून पुढे कायमस्वरूपी विरोध असेल. कुठल्याही सामाजिक सलोख्याचे जे काही विषय आहेत, खूपच अर्जंट आहे, एमर्जन्सी आहे, अशा विषयांसाठी व्यापारी असोसिएशन कायम अकोलेकरांच्या पाठीशी खंबीर उभी असते आणि इथून पुढे राहील. पण अकोले बंद ठेवताना का बंद ठेवते याची कारण मीमांसा शोधून आणि एक ते बंद पुकारण्याची एक वेळ असते. तुम्ही अतिशय बेवारसपणे कुणी उठायचं रात्री आठला नऊला जायचं पोलीस स्टेशनला, अकोले बंद परमिशन मागायची, पोलिसांनी परमिशन द्यायची आणि गाव बंद पुकारायचं. लोक कंटाळले ह्या गोष्टीला अक्षरशः. मुळातच गेले दोन वर्षापूर्वी जे भयंकर लॉकडाऊन झाले त्या महामारीमध्ये व्यापारी अक्षरशः डुबलेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्येनंतर आता व्यापारी आत्महत्या करायला येतील कदाचित अशी परिस्थिती असताना अकोले कायम कायम महिन्यातून दोन वेळा बंद ठेवण्याची परिस्थिती तयार होते. तर त्या गोष्टीला आम्ही व्यापाऱ्यांनी विरोध केलाय आणि आम्ही शंभर टक्के व्यापारी असोसिएशनच्या वतीने किंवा सगळे व्यापारी मिळून जे छोटे मोठे व्यावसायिक असतील, मी म्हणतो रोडचा पानटपरीवाला असेल, हातगाडीवाला असेल, नाही तर अकोल्यातला मॉलवाला असेल, हे कंटाळलेत आणि या सगळ्यांनी मिळून आज एकत्र येण्याचा जो निर्णय घेतला त्या निर्णयाचं स्वागत आणि इथून पुढे बंद शक्यतो बंदला विरोधच राहिला आमचा. पण एक संवेदनशील विषय असेल तर अकोल्यातले व्यापारी शंभर टक्के संवेदनशील विषयाच्या पाठीशी उभं राहून अकोले बंदही पुकारतील, पण बंद का करायचं याचं कारण लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. धन्यवाद.
निश्चित अतिशय चांगल्या भावना मांडलेल्या आहेत. तर आपण आणखी काही व्यापाऱ्यांशी बोलणार आहोत. आपण या ठिकाणी आलेलो आहोत, नाभी समाजाचं त्यांचं दुकान आहे. त्या दुकानात आज व्यापारी संघटनेची एक मिटिंग झाली, त्याच्यामध्ये निर्णय झाला की यापुढे अकोले बंद नाही झाला पाहिजे. काय वाटतं तुमचं, काय भावना?
अकोला भारत सुद्धा बंद असलं तरी अकोला बंद नाही राहणार.
नाही, पण अकोले बंद असल्यामुळे नेमकं काय नुकसान होतं?
सगळीच नुकसान होती ना अकोल्याची. बाजारपेठच म्हणजे फार हे होऊन जाते.
काय तुमचं वैयक्तिक मत काय?
नाही, अकोले इथून पुढे बंद नाही राहणार.
अकोल्याचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटते?
अकोले बंद ठेवण्यापासून त्यातून काय निष्पन्न तर व्हायला पाहिजे ना. अकोले काय औद्योगिक वसाहत नाही का जेणेकरून बंद ठेवलं काही परिणाम होईल असं असं मला वाटतं.
म्हणजे व्यापाऱ्यांचं नुकसान होतं.
हो, साहजिक व्यापाऱ्यांचं होतं, छोट्या छोट्या दुकानदारांचं होतं, सगळ्यांचं नुकसान होतं, यातून भरपूर जणांचं नुकसान होतं.
निश्चितच यांचंही म्हणणं आहे की जे छोटे छोटे व्यापारी आहे यांचं नुकसान होतं आणि हे नुकसान टाळण्यासाठी अकोले बंद हा कुठेतरी थांबला पाहिजे.
आम्हाला बंदला पाठिंबा आहे, हे सर्व काय आहे, परंतु जे अकोला अकोल्यामध्ये जे व्यापारी आहे ना त्यांचे दुपारचं आहे ना तुम्ही आरक्षण करा पहिला, कारण का जे लोकांचं माल बिल सर्व काही असतात ना ते तर तुम्ही आयत्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस तुम्ही बंद पुकारतात, हे करतात. काही व्यापाऱ्यांचं, काही हॉटेलवाले, काही त्यांचं ते संध्याकाळच्या वेळेस ते माल तयार करून जातो, हे करतात, त्यांचा दिवसभर माल वाया जातो, फुकट वाया जातो. मग तुम्ही बंद ठेवा, बंदला सर्वांचा पाठिंबा आहे, असं काहीच नाही. परंतु अगोदर तुम्ही चार वाजता तुम्ही सांगा का बंद आम्हाला चार वाजता तुम्ही आलोचना करून तुम्ही पुकारा का बुवा आम्हाला बंद ठेवायचं आहे, तर तुम्ही संध्याकाळच्या वेळेस ऐन वेळेस तुम्ही बंद का सांगणार? मग त्यावेळेस मग हे हे व्यापारी आहे यांचं काय होणार? ते हे छोटे मोठे हातगाडीवाले यांचं काय येते, त्यांचा किराणा किराणावाल्यांचं वेगळी गोष्ट आहे, परंतु हे हातवाले हॉटेलवाले यांचं हे वडापाववाले त्यांचं त्यांचं काय होणार? ते ते त्यांचा माल वाया जातो का नाही?
निश्चितच म्हणजे हे छोटे व्यापारी यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय आणि हे नुकसान टाळण्यासाठी कुठेतरी हा बंद थांबला पाहिजे आणि वारंवार अकोले बंद नाही झाला पाहिजे असं. हा काय दादा, काय तुमचं मत आहे? नेहमी नेहमी अकोले बंद,
माझं असं मन आहे, मत आहे, वरून जर ऑर्डर आली समजा बा, राष्ट्रपती मिळाला किंवा पंतप्रधान मिळाला तेव्हा बंद ठेवतो किंवा महाराष्ट्राला कोणी चांगला त्याला तर ठीक आहे. काही झालं का अकोला बंद, अकोला बंद, ते पाहुणे जाऊ गरीबा लोकांना नाहीये आणि लोकांचे नुकसान करतात सर्व.
सर्वसामान्य व्यापारी वैतागलाय.
आमचं मतच असं आहे, काय आहे, बंद नाही चालणार नाही.
आता या व्यापारी संघटनेने आज निर्णय घेतला की यापुढे कोणत्याही कारणास्तव अकोले बंद नसेल. काय वाटतं याच्याबद्दल तुम्हाला?
हा, आम्हाला चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय, निर्णयाचं स्वागत आहे.
हो हो, हा स्वागत आहे. हा, तिची घटना झाली त्याच्याबद्दल आम्हाला वाईट वाटतं, पण त्याच्याबद्दल तुम्ही असं बंद ठेवून प्रश्न सुटणार नाही. तुम्ही काहीतरी चांगलं हे करा, तुम्ही लोकांचे नुकसान करू नका. एक तर दोन वर्ष कोरोनामध्ये गेले, आज चार महिने सहा महिने काम चालू, आमचं नुकसान झालं, कसं आम्ही धंदा पाणी लागलो ते म्हणून नुकसान आमची होती, आमची माझी एकट्याची नाही होती, तुमच्या अकोल्याची होती. पण असं त्यांनी करू नये असं माझं हे मताचं मी आहे. माझे कोणी दुश्मन नाहीये, सर्व कार्यकर्ते माझेच समजतो मी, आपले जे कोणी असतील ते माझे समजतो, पण त्यांनी जरा विचारपूर्वक काही गोष्टी निर्णय घ्यावा, चुकीचा निर्णय घेऊ नये.
निश्चित निश्चितच व्यापाऱ्यांच्या अतिशय आक्रमक भावना आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी राजू शेठ धुमाळ आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. राजूभाऊ, आज तुम्ही मिटिंगला होतात, मीटिंग मध्ये काय काय घडलं नेमकी आणि काय झालं?
आज सर्व व्यापाऱ्यांची मीटिंग बोलवली होती. त्यामध्ये असं ठरवून सर्वानुमते असं ठरवण्यात आलं की इथून पुढे कुठल्याही विषयावर अकोले बंद हा कधीच राहणार नाही आणि ज्यांना कोणाला अकोला बंद ठेवायचा असेल त्यांना सगळ्यात आधी अकोले व्यापारी असोसिएशनची परवानगी घ्यावी लागेल, मगच बंद करता येईल.
म्हणजे जे नेहमी नेहमी बंद व्हायचा त्याला लोक कुठेतरी वाईटवले, त्यावरती काय चर्चा झाली?
काय होतंय की कुठेही काही झालं की पहिल्यांदा अकोले बंद असतो, बाकीचे शेजारचे तालुके वगैरे कधी बंद राहत नाही. तिथले व्यापारी आम्हाला म्हणतात, अरे तुमचं काय चाललंय, तुमचं काही झालं का अकोला बंदच असतो. म्हणून असं निर्णय झाला की ठोस काहीतरी असल्याशिवाय अकोले बंद कधीच राहणार नाही.
राजकीय नेत्यांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि आपल्या स्वार्थी राजकारणासाठी यापुढे कोणत्याही प्रकारे बंद पुकारता कामा नये. ज्या वेळेला अकोले तालुक्यामध्ये एखादी संवेदनशील घटना असेल, त्या घटनेचा तशा प्रकारचे असेल तर अकोल्याचे नागरिक सुज्ञ आहेत, ते त्या वेळेला निश्चित बंदला पाठिंबा देतील आणि बंद पाळतील. परंतु कोणाच्या तरी राजकीय स्वार्थासाठी यापुढे अकोल्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बंद हा पाळला जाणार नाही आणि हा निर्णय अकोले तालुका व्यापारी संघटनेने घेतलेला आहे. व्यापारी संघटना ही कोणत्याही राजकीय नेत्याच्या आदेशाला बांधील नसेल, त्यामुळे राजकीय नेत्यांनी विचार करावा आणि यापुढे अकोले बंद होणार नाही याची खबरदारी घ्यावी. Swarajya Mazaसाठी आबासाहेब मल्लिक, अकोले, अहमदनगर.